या ठिकाणी कार्यक्रमस्थळी भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांचं आगमन झालेलं आहे. औक्षण होत आहे. आणि सरन्यायाधीशांचं प्रत्यक्ष उद्घाटन प्रसंग, त्यापूर्वी गार्ड ऑफ ऑनर. आणि आता हीच ती वेळ आणि हा तो क्षण, ज्या क्षणाची आपण 40 वर्ष वाट पाहत होतो, तो क्षण म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाचं उद्घाटन. आपण सर्वजण या क्षणाचे साक्षीदार होऊया. तुतारीच्या घोषामध्ये हा क्षण आपण साजरा करूया.
आदरणीय मुख्य न्यायाधीशांच्या मार्फत सरन्यायाधीशांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांकडून देखील सरन्यायाधीशांचं स्वागत करण्यात येत आहे. आणि आता ती वेळ आणि ती घटिका जवळ आलेली आहे. दोन्ही हात उंच करून आपण या ठिकाणी क्षणाचं स्वागत करत आहोत. कोल्हापूर खंडपीठ निर्माण झालेला आहे आणि आपल्या सर्वांसाठी हा गौरवाचा क्षण आहे. सर्वांनी दोन हात उंच करून कोल्हापूर खंडपीठाचा जन्म झालेला आहे, स्वप्न साकार झालेलं आहे. अनेक वर्षांची प्रतीक्षा आज फळाला आलेली आहे. आदरणीय सरन्यायाधीश भूषण गवई साहेब, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आदरणीय आलोक आराधे साहेब या सर्वांच्या उपस्थितीत हा एक आठवणीत राहणारा अजरामर सोहळा आता संपन्न झालेला आहे आणि मान्यवर त्या ठिकाणी मुख्य इमारतीमध्ये प्रवेश करत आहेत.